आलो आहोत कौठच्या कड्यावर. पोरं आहेत, पण ते बोलतात की आम्हाला दाखवू नका, सिक्रेट ठेवायचे, म्हणून तर ते आम्ही कोणाला सांगणार नाही आणि कोण. अरे देवा, एक माणूस दिसला की.
निसर्गरम्य वातावरण किती छान वाटतंय ना इथे. आणि हा धबधबा पण म्हणजे खूप भारी वाटतं इथे पण बघायला. मला तर माहिती नव्हतं की आमच्या गावामध्ये हा धबधबा आहे आणि तो मी आज पहिल्यांदाच तिथे जाऊन बघितला. मी इंस्टाग्रामला स्टोरी आणि रील्स अपलोड केली होती, तर खूप लोकांनी मेसेज करून, कमेंट करून विचारलं होतं की हा प्लेस कोणता आहे, कोणतं ठिकाण आहे. तर हे आमच्याच गावचं ठिकाण आहे. आणि इथे जायचं झालं तर वाट पण खूप जंगलातून जाते, तर पर्या वगैरे ओलांडून इकडे जावं लागतं. नमस्कार, मी सलोनी. आपण सर्वांनी गणेशोत्सवाची थोडीफार तरी तयारी केली असेल. त्यात मी एक भर पाडते. शिवभक्त पूजा संच हा एक सेट आहे, तो फक्त 500 रुपयाला आहे. त्यामध्ये अगरबत्ती 650 ग्रॅम आहे. त्याचे प्रकार असे आहेत की कस्तुरी 120, माऊली 125, कोकण शृंगार 120 ग्रॅम आणि स्पेशल अगरबत्ती 125 ग्रॅम असं ते, सॉरी, 150 ग्रॅम असा तो एक सेट आहे. त्यामध्ये धूप 120 ग्रॅम आहे, कापूर 80 ग्रॅम आहे, धूप स्टिक आहे, अष्टगंध, हळद, कुंकू, अबीर आणि त्याचबरोबर कापूरवात, गंधगोळी, अत्तर आणि एक कापड असणार आहे आणि त्याचबरोबर आरतीचं पुस्तक असणार आहे. जर तुम्हाला हा संच हवा असेल, सेट हवा असेल तर तो 500 रुपयाला आहे. जर तुम्हाला तो विकत घ्यायचा असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मग आम्ही तुम्हाला कसा पोचवायचा त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्यामध्ये नक्की काय काय आहे म्हणजे तुम्हालाही समजेल कसं काय त्या प्रकारे म्हणजे काय काय आहे त्यात, कोणते कोणते प्रकार दाखवते मी नंतर. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की. हे बघा, एक एक साहित्य असं असणार आहे ह्या सेटमध्ये. म्हणजे हा पूर्ण जो सेट आहे, हे जे समोर आपल्याला साहित्य दिसतंय, हे सर्व साहित्य 500 रुपयाला आपल्याला भेटणार आहे. जर संच तो हवा असेल तर तुम्ही तो घेऊ शकता. मीही तो सेट म्हणजे आमच्या घरात बाप्पाच्या पूजेसाठी तो सेट मी मागवला आहे.